बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस बरसलाय. पावसामुळे अनेक भागात वीज गायब झाली आहे. हवामान विभागानं कोकण किनारपट्टीला पावसाचा इशारा दिला होता. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहुयात.
हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग असेल किंवा कोकण किनारपट्टी असेल, ठिकठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती वर्तविण्यात आली होती आणि आज सकाळपासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठीक काही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच वातावरण ढगाळ वातावरण जे आहे ते सिंधुदुर्गाच्या, तसेच काल रत्नागिरी असेल, त्याचप्रमाणे रायगड असेल, या कोकण किनारपट्टी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो मध्यरात्रीच्या सुमारास झाला होता. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पावसाचं प्रमाण जे आहे ते सध्या कुठेतरी वाढलेलं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे कुठेतरी हवेत जो आहे तो गारवा जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे असा जर पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तविलेला आहे. पुढील 2 ते 3 दिवस अशाच पद्धतीचा पाऊस जो आहे, पावसाच्या हलक्या सरी ज्या आहेत त्या देखील बरसणार असल्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याने वर्तवलेली पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.